महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समीर बनकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, म्हसळा तालुका अध्यक्ष. महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बबन मनवे, माजी कृषी सभापती, रायगड जिल्हा परिषद.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप 15 घडामोडी. 9 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर अडकलेल्या अंतराळवीर sunita williams आणि बुच विल्मोर यांना आता परत आणण्यासाठी शुक्रवारी नासा आणि स्पेस एक्सने क्रू मिशन यशस्वीरित्या लॉन्च केलंय. हिंदुस्थानी वेळेनुसार पहाटे 4:30 वाजता फ्लोरिडातील केनडी स्पेस सेंटर येथून फाल्कन 9 रॉकेटनं उड्डाण केलंय. sunita williams आणि बुच विल्मोर आता 19 मार्च रोजी पृथ्वीवर परतण्याची शक्यता आहे. अमेरिकेच्या काही भागामध्ये वादळाने थैमान घातले. अनेक राज्यांमध्ये शाळा तसेच सेमी ट्रॅक्टर ट्रेलर्स उद्ध्वस्त केले. शनिवारी उशिरा हवामान अधिक तीव्र झाल्यानं या महाकाय वादळात किमान 32 लोकांचा मृत्यू झाला असून 50हून अधिक लोक जखमी झालेत, अशी माहिती AP या वृत्तसंस्थेनं दिली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी येमेनमधील इराण समर्थित हुती बंडखोरांविरुद्ध मोठ्या प्रमाणात लष्करी कारवाई सुरू केली असून या कारवाईमध्ये लाल समुद्रातील जहाजांवर झालेल्या हल्ल्यामध्ये किमान 19 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान हुती बंडखोरांनी असेच हल्ले सुरू ठेवले तर त्यांची परिस्थिती नरकापेक्षाही वाईट होईल, असा इशारा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. 30 मार्च रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी पंतप्रधान narendramodi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक डॉक्टर मोहन भागवत नागपुरात एका कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर एकत्र येणार आहेत. या कार्यक्रमापूर्वी पंतप्रधान narendramodi हे रेशीमबागच्या स्मृती मंदिर येथील डॉक्टर हेडगेवारांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेणार आहेत. स्मारक समितीच्या वतीनं भैयाजी जोशी पंतप्रधानांचं स्वागत करणार असल्याचं सांगितलं जातं. पाकिस्तानच्या खैबर पख्तूनख्वा प्रांतात दोन वेगवेगळ्या चकमकीमध्ये किमान 9 दहशतवादी आणि 2 सुरक्षा कर्मचारी ठार झाले. शुक्रवारी रात्री मोहम्मद जिल्ह्यात सुरक्षा दलांनी गुप्तचर यंत्रणेवर आधारित कारवाई केली तेव्हा 7 दहशतवादी ठार झाले, तसेच तीव्र गोळीबारात 2 सैनिकही ठार झालेत, असे ISPRने म्हटलंय.
हिंसा व दहशतवादाला प्रोत्साहन देणे व दहशतवादी संघटना हमासचे समर्थन केल्याचा आरोप अमेरिकेच्या गृहसुरक्षा विभागाने केल्यामुळे रंजनी श्रीनिवासन नामक भारतीय विद्यार्थिनीचा व्हिसा रद्द झालाय. रंजनीला शिक्षण अर्धवट सोडून देश सोडावा लागलाय. F1 या विद्यार्थी व्हिसा अंतर्गत शहरी नियोजन या विषयात PhD करण्यासाठी रंजनीनं कोलंबिया विद्यापीठात प्रवेश घेतला होता, परंतु परराष्ट्र विभागानं 5 मार्च रोजी तिचा व्हिसा रद्द केलाय. जगातील सर्वात धोकादायक दहशतवादी ठार झाल्याची माहिती समोर आली आहे. इस्लामिक स्टेटचा प्रमुख आणि सर्वात धोकादायक आतंकवादी अबू खादिजा म्हणून ओळखला जाणारा अब्दुल्ला मक्की मुस्लिह अल रुफई इराकमध्ये मारला गेलाय. इराकचे पंतप्रधान मोहम्मद शिया अली सुदानी यांनी ही माहिती दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला श्रीलंकेच्या अधिकृत दौऱ्यावर जाणार आहेत. या भेटीदरम्यान दोन्ही देशातील संबंध अधिक मजबूत करणे, द्विपक्षीय सहकार्य वाढवणे तसेच srilanka सरकारसोबत मच्छीमारांचे वाद, व्यापारी संबंध, सुरक्षा सहकार्य आणि प्रादेशिक सहकार्य या मुद्द्यांवर प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. हिजाब विरोधात इराणमध्ये अनेक महिलांनी आंदोलने केली असली तरी हिजाब सक्ती कायम असून येथील महिलांवर हिजाब सक्तीची अंमलबजावणी करण्यासाठी ड्रोनचा वापर केला गेलाय. याचा खुलासा संयुक्त राष्ट्रांच्या एका अहवालात करण्यात आलाय. ड्रोन, अद्ययावत तंत्रज्ञान आणि चेहऱ्यावरून ओळख करणाऱ्या ॲपचा वापर करण्यात आला असून इराणच्या कायद्यानुसार नियमांचं उल्लंघन करणाऱ्या महिलांवर नजर ठेवली जात असून त्यांच्या शिक्षेत वाढ केली जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज रविवारी ईशान्येकडील राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवणार असून भारतीय दंड संहिताची जागा घेणाऱ्या भारतीय न्याय संहिताच्या अंमलबजावणीचा आढावा घेतील असे अधिकाऱ्यांनी सांगितले. अमित शाह हे शनिवारी रात्री मिझोरममध्ये होते. ते आसाम रायफल्सच्या एका कार्यक्रमात सहभागी झाले होते. तेलंगणा सरकारने शनिवारी मागासवर्गीय तरुणांना त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आर्थिक मदत देऊन स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं राजीव युवा विकासम योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे. त्यानुसार सरकारने तेलंगणा राज्यातील BC बेरोजगार तरुणांच्या फायद्यासाठी कृती आराखडा मंजूर केलाय. म्यानमारमध्ये 2021 पासून लष्करशाहीच्या विरोधात लोकशाही समर्थक गट लढत असून या गटांनी अनेक गावे आपल्या नियंत्रणात आणली आहेत. अशाच एका गटाच्या नियंत्रणात असलेल्या गावावर म्यानमारच्या लष्करानं हल्ला केला. या हल्ल्यात 6 मुलांसह एकूण 30 जण ठार झाले असल्याचे सांगण्यात येते. हे गाव मंडाले शहरापासून 65 किलोमीटर अंतरावर आहे.
ग्रामपंचायतीमधील महिलांसाठीच्या आरक्षणाचं कौतुक करताना केंद्र आणि राज्य सरकारांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या विधी अधिकाऱ्यांमध्ये किमान 30% महिला असणे आवश्यक आहे, असे मत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती BV Nagarathna यांनी व्यक्त केले. उच्च न्यायालयातील महिला न्यायमूर्तींची संख्या वाढवण्यावर भर देताना त्या दृष्टीने सक्षम महिला वकिलांची नियुक्ती करण्याचं आवाहनही नागरत्ना यांनी केले. अभिनेता जॉन अब्राहमची भूमिका असलेला the diplomat या चित्रपटानं पहिल्याच दिवशी 4.3 कोटी रुपयांपेक्षा जास्त कमाई केली आहे, अशी घोषणा निर्मात्यांनी शनिवारी केली आहे. शिवम नायर दिग्दर्शित आणि रितेश शाह लिखित हा चित्रपट शुक्रवारी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला. प्रोडक्शन बॅनर टी सिरीजने त्यांच्या एक्स हँडलवर चित्रपटाच्या पोस्टरसह चित्रपटाच्या पहिल्या दिवसाचा संग्रह शेअर केला. 50 वर्षापूर्वी क्वालालंपूरमध्ये भारताचा पहिला हॉकी विश्वचषक जिंकणाऱ्या खेळाडूंसाठी सर्वात मोठा जयजयकार राखीव होता. शनिवारी येथे 7व्या हॉकी इंडिया वार्षिक पुरस्कार सोहळ्यात 1975च्या विजेत्या संघाला मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सांघिक कामगिरी, वैयक्तिक पुरस्कार आणि महत्त्वपूर्ण टप्पे यासाठी एकूण 12 कोटी रुपयांपेक्षा जास्त बक्षीस रक्कम देण्यात आली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री समीर बनकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, म्हसळा तालुका अध्यक्ष. महिला व बालविकास मंत्री, रायगडच्या रणरागिणी, श्रीवर्धन मतदारसंघातील आमदार नामदार अदिती तटकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बबन मनवे, माजी कृषी सभापती, रायगड जिल्हा परिषद.